नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S, Bharat talent search, Shreya, I am winner इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात आणि या सर्व स्पर्धा परीक्षांचा सराव व्हावा या उद्देशाने आपण या ठिकाणी दररोज दोन उतारे आणि त्यांच्या स्पष्टीकरणासह उत्तरे घेत आहोत. तसेच त्यावर आधारित रोज एक सराव चाचणी सुद्धा आपण सोडवत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माझा आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, थोडासा उशीर झालेला आहे क्लास सुरू करण्यासाठी. ओके, चला जाधव आवाज क्लिअर येत आहे असं म्हणताय, thank you बेटा. बावनकुळे, ओके, सोनवणे, चला thank you. चला विद्यार्थी मित्रांनो, ओके ओके, आता एकाने असं म्हटलं तरी चालतं. उतारा क्रमांक एकशे सतरा. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. अगदी वेगवेगळ्या प्रकारचे उतारे, वेगवेगळ्या विषयांचे उतारे, सगळ्या विषयांना टच होईल या पद्धतीने आपण उतारे घेत आहोत. कारण नवोदय विद्यालय समिती किंवा इतर स्पर्धा परीक्षा समिती काय करत असते की प्रत्येक विषयाला टच करत असते. म्हणजेच भाषेचा उतारा असतो, एखादा गणिताचा उतारा असतो किंवा एखादा विज्ञानाचा उतारा असतो, ओके, किंवा एखाद्या थोर समाज सुधारकांचा उतारा असतो आणि म्हणून आपण सगळ्या विषयांना टच करत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचणार आहोत आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न पहिला, उतार्यानुसार पुढीलपैकी अचूक विधान निवडा. पर्याय ए, कमी दर्जाचे असतात. बी, श्रम केल्याने प्रगती होत नाही. ओके, काय कमी दर्जाचे असतात, इथे श्रम पाहिजे होतं, शब्द राहून गेलेला आहे, लक्षात ठेवा. श्रम असं वाचा. श्रम कमी दर्जाचे असतात, श्रम केल्याने प्रगती होत नाही. सी, श्रमाने मोठमोठी कामे होतात. आणि डी, बुद्धिजीवी माणसेच फक्त पैसे कमावतात. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, जगातील महान कार्य कशातून निर्माण झाले आहेत? ओके, पर्याय ए पैशातून, बी श्रमातून, सी आनंदातून आणि डी बुद्धीतून. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर, श्रमजीवी माणसांच्या बाबतीत कोणत्या गोष्टी घडतात? पर्याय ए, फारशी संपत्ती मिळत नाही. बी, भरभराट होत नाही. सी, श्रमात आनंद असतो आणि डी, वरील सर्व. प्रश्न क्रमांक पाच तुम चार तुमच्या समोर, श्रमाचा मोबदला कमी दिला जातो म्हणून समाजात काय करण्याची गरज आहे? पर्याय ए, श्रम करणे सोडावे. बी, प्रबोधन करावे.
सी खूप श्रम करावे आणि डी कमी लेखावे किंवा श्रमाला कमी लेखावे असं म्हटलेलं आहे. इथं थोडंसं एक एक्स्ट्रा शब्द झालेला आहे, हा शब्द श्रमाला इथं. आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, श्रम केल्याने काय काय घडते? पर्याय ए आनंद मिळतो, बी भरभराट होते, सी विजय मिळतो आणि डी वरील पैकी सर्व. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे आपण शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचणार आहोत. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे. हा उतारा क्रमांक एकशे सतरावा आहे. आज दोन उतारे घेणार आहोत, एकशे सतरा आणि एकशे अठरा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अलीकडच्या काळात आपण श्रमाला कमी दर्जाचे मानतो. बरेच लोक श्रम, मेहनत, मेहनतीला कमी दर्जा देतात. ओके, मेहनत ही फक्त गरिबाने करायची असते असा एक गैरसमज झालेला असतो. श्रमजीवी माणसांना फारशी संपत्ती मिळत नाही. जे श्रम खरंच मेहनत करतात त्यांना संपत्ती मिळत नाही. बुद्धिजीवी म्हणून काम करणाऱ्या फार संपत्ती मिळते. जे बुद्धिजीवी आहेत, हुशार आहेत, त्यांना फार संपत्ती मिळते असं म्हटलं जाते. श्रम कमी दर्जाचे असतात म्हणून असे घडत नाही. श्रम हे कमी दर्जाचे असतात म्हणून असे घडत नाही. श्रमाचा कमी मोबदला दिला जातो. मोबदला हा कमी दिला जातो. आपला समाज श्रमाला कमी लेखतो हे त्यामागील कारण आहे. पहा, श्रमाचा मोबदला कमी का दिला जातो? कारण श्रमाला आपला समाज कमी लेखतो, कमी समजतो असं म्हटलेलं आहे. समाजाचा दृष्टिकोन बदलणे गरजेचे आहे. पहा, समाजामध्ये श्रमाला महत्व कमी दिलं जातं किंवा त्याला कमी लेखलं जातं, म्हणून श्रमाचा समाजाचा दृष्टिकोन बदलला पाहिजे श्रमाप्रती. ओके, त्यासाठी प्रबोधन करणे महत्वाचे आहे. श्रमातून आनंदाची निर्मिती होत असते. मेहनत केली की आपल्याला आनंद होतो हे सगळ्यांनाच माहित आहे. आपण भरपूर अभ्यास केला की आपल्याला आनंद होतो, आनंदाची निर्मिती होते श्रमातून. जगातील सर्व महान कार्य श्रमातूनच झालेले आहेत. कोणतंही कार्य असेल ते मेहनतीशिवाय किंवा श्रमाशिवाय होत नाही. श्रम करणाऱ्यांची प्रगती होते आणि त्याचाच जीवनात विजय होत असतो. हे पहा, हे वाक्य आपल्यासाठी सुद्धा खूप महत्वाचं आहे. आपल्या देशात मोहनदास करमचंद गांधी यांनी श्रम संस्कारांचा विचार सातत्याने प्रतिपादन केला आहे. ते स्वतःचे काम स्वतः करायचे. त्यांनी श्रम संस्कारांचा विचार त्यांनी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये रुजवलेला आहे आणि म्हणून श्रम हे खूप महत्वाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता यावर आधारित प्रश्नाची उत्तरे आपण देणार आहात. प्रश्न पहिला तुमच्या समोर, उतार्यानुसार पुढीलपैकी अचूक विधान निवडा. पर्याय ए कमी दर्जा, इथं श्रम वाचा परत पुन्हा एकदा, श्रम कमी दर्जाचे असतात, अचूक विधान विचारलेलं आहे. बी श्रम केल्याने प्रगती होत नाही, सी श्रमाने मोठमोठी कामे होतात आणि डी बुद्धिजीवी माणसेच फक्त पैसे कमवतात.
प्रश्न क्रमांक आपल्याला उत्तर निवडायचं ना, ओके चला योग्य उत्तर निवडायचे. बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. हर्षल, समिधा, ओके, काही विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. पूर्वा, अक्षदा, समृद्धी, रोहित, ओके, पंकजा, माने, मानसी, श्रेया, हिमान हिमाली, समर्थ, सृजन, राज, किशोरी, आर्यन, स्वरा, विराज, ओके, नृपेंद्र, अरुणिमा, अभिलाषा, व्हेरी गुड बेटा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कुणी ए म्हणत आहे, कुणी सी म्हणत आहे, कुणी डी म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, उतारानुसार पुढीलपैकी अचूक म्हणजे अचूक विधान म्हणजे बरोबर विधान, योग्य विधान कोणते आहे ते पाहायचे. श्रम कमी दर्जाचे असतात. बी श्रम केल्याने प्रगती होत नाही, म्हणजे हे चुकीचे विधान आहे. श्रमाने मोठमोठी कामे होतात. बुद्धिजीवी माणसेच फक्त कमवितात. पहा या ठिकाणी योग्य उत्तर श्रम कमी दर्जाचे असतात असं उतार्याने सांगितलेलं नाही. श्रमाने मोठमोठी कामे होतात हे पण नाही, परंतु बुद्धिजीवी माणसेच फक्त पैसे कमवतात असं उतार्यात सांगितलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन, जगातील महान कार्य कशातून निर्माण झाली आहेत? पैशातून, श्रमातून, आनंदातून का बुद्धीतून? योग्य उत्तर निवडायचे. चला पार्थ प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर निवडा. तेजश्री, अक्षदा पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर निवडा. धनश्री, शिवप्रसाद, समृद्धी, हर्षल, ऋषिता, आर्यन, मानसी. चला आविष्कार उत्तर कमेंट करत चला. अक्षदा, स्वरा, करण, ओके, शुभम, रिद्धी, अभिलाषा, आरोही, ओके बेटा. चला दोघी बहिणी, प्रज्वल, किशोरी, साक्षी, समर्थ, राज, अथर्व. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत, कुणी बी म्हणत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. जगातील महान कार्य कशातून निर्माण झाली आहेत? पैशातून झालेली आहेत का? म्हणजे पैशाशिवाय तर होत नाहीत, परंतु त्याला श्रम लागतात, मेहनत लागते आणि उतार्यात तसं सांगितलेलं आहे. आनंदातून तर निर्माण होतात, परंतु सर्व श्रमातून आनंद निर्माण होतो, परंतु आनंद कशात, श्रम, महान कार्य कशातून निर्माण झालेली आहे तर श्रमातून. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, श्रमजीवी माणसांच्या बाबतीत कोणत्या गोष्टी घडतात? पर्याय ए फारशी संपत्ती मिळत नाही, बी भरभराट होत नाही, सी श्रमात आनंद असतो आणि डी वरील पैकी सर्व. सोपा प्रश्न परंतु महत्वाचा प्रश्न. चला आयुष, धनश्री, ओके, खरात, युवराज, हर्षल, श्रेयश, पंकजा, पार्थ, समृद्धी, चला Prithviraj, Aishwarya, Aaradhya, very good, Mansi, Shirsat, very good, Shashwat, Swara, Nripendra, Srujan, Anand, okay, Riddhi, रोहित, तृप्ती, अभिलाषा आणि आरोही, वेदांत, विराज, समृद्धी, सिद्धांत, ओके, सुरनर आहे का, आदित्य हिरवे, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि डी मध्ये कन्फ्यूज आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, श्रमजीवी माणसांच्या बाबतीत कोणत्या गोष्टी घडतात? जे नेहमी श्रम करतात त्यांना फारशी संपत्ती मिळत नाही, हे उतारात लिहिलेलं आहे. भरभराट होत नाही, श्रमात आनंद असतो, वरीलपैकी सर्व नाही. तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, समाज श्रमाचा मोबदला कमी दिला जातो म्हणून समाजात काय करण्याची गरज आहे? पर्याय ए श्रम श्रम करणे सोडावे, बी प्रबोधन करावे, सी खूप श्रम करा, हे वाचू नका, खूप श्रम करावे आणि श्रमाला कमी लेखावे. इथे नुसतं कमी लेखावे झालेलं आहे, तर इथं वाचा श्रमाला कमी लेखावे. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर निवडायचे. समृद्धी, व्हेरी गुड बेटा. अं, गजानन नाव लिहित चला. श्रेयस, श्रेया, ओके, मंथन, दुर्गा, स्वरा, नृपेंद्र, अथर्व, सिद्धिका, समर्थ. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक कोणी बी म्हणत आहे, कोणी सी म्हणत आहे का नाही, बी सर्वजण बी म्हणत आहेत, सोनवणे डी म्हणत आहे, अक्षदा. प्रश्न क्रमांक लिहा म्हणजे तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात ते मला लक्षात येईल. श्रमाचा मोबदला कमी दिला जातो म्हणून समाजात काय केलं पाहिजे, काय करण्याची गरज आहे? श्रम करणे सोडा सोडण्याची गरज आहे का नाही? प्रबोधन करणे अगदी बरोबर आहे, खूप श्रम करणे नाही तर कमी लेखावे का नाही? पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. शिवम बेटा, चला योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी हे विद्यार्थ्यांनी उत्तर ज्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न या उतार्यातील शेवटचा प्रश्न, त्यानंतर आपण पुढचा उतारा लगेच पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पाच, श्रम केल्याने काय काय घडते? पर्याय ए आनंद मिळतो, बी भरभराट होते, सी विजय मिळतो आणि डी वरीलपैकी सर्व. चला व्हेरी गुड, योग्य उत्तर बरेच विद्यार्थी निवडत आहेत. शिवप्रसाद, स्वरा, प्रश्न क्रमांक पाच, व्हेरी गुड बेटा. कल्याणी खरात, ओके सर, अनुज, नैतिक, अक्षदा, पार्थ, पूर्वा, समृद्धी, हर्षल, आराध्य, हिमाली, ओके, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. समर्थ, साक्षी, राज, आनंद, दुर्गा, आदित्य, सोहम, रिद्धी, अथर्व, ओके, विराज, श्रेया, श्रेया, गिरी यादव नाव लिहित चला, शिवम, ओके, कोमल, पूजा आहेत ना, चला संजीवनी कमेंट करत चला. ओके, सिद्धिका, कल्याणी, भाग्यश्री सानप. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे आणि मग नंतर आपण पुढच्या उतार्याकडे जाऊ जाऊया. श्रम केल्याने काय काय घडते? आनंद मिळतो का? होय. भरभराट होते का? होय, म्हणजे आपला विकास होतो. विजय मिळतो का? श्रमानेच विजय होतो असं उत्तरात सांगितलेलं आहे. आणि म्हणजे ए बी सी हे पर्याय आहेत, याचा अर्थ पर्याय क्रमांक डी वरीलपैकी सर्व, आणि म्हणून योग्य उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक डी. पहा, ज्या विद्यार्थ्यांनी आपला क्लास केलाय काळजीपूर्वक शेवटपर्यंत, शेवटपर्यंत म्हणजे अगदी परीक्षेपर्यंत, त्यांना भाषा विषयामध्ये शंभर टक्के गुण मिळणार आहेत. एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही, कारण ही वेगळ्या पद्धतीने आपण उतारे घेत आहोत. ओके विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक प्रश्न, एक प्रश्न या ठिकाणी आपण अतिरिक्त काढलेला आहे. प्रत्येकाने श्रमात आनंद शोधावा असे कोणी म्हटले आहे? महात्मा गांधी, शरद गांधी, लोकमान्य टिळक, इंदिरा गांधी. सोपा प्रश्न आहे. चला योग्य उत्तर निवडायचे. एक अतिरिक्त प्रश्न जो आपण वाचला नव्हता. ओके, उतारा वाचण्यापूर्वी हा प्रश्न आपण वाचला नव्हता. चला, विकास राठोड, नावली, चला सिद्धिका, श्रेया, योग्य उत्तर निवडा. मानसी, समृद्धी, सहाव्या प्रश्नाचं उत्तर व्हेरी गुड. चला, कोणी बी म्हणत आहे, कोणी ए म्हणत आहे. पूर्वा, अपूर्वा, सोहम, तनिष्का, अथर्व, वेदांत, धनश्री, पंकजा, अभिलाषा, समर्थ, अभिलाषा, आरोही, व्हेरी गुड बेटा. चला, मंथन, आदित्य, राज, आनंद, गायकवाड, व्हेरी गुड. सिद्धांत, स्वराज्ञ, तेजश्री, दुर्गा, सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाने श्रमात आनंद शोधावा असे कोणी म्हटलं आहे? तर महात्मा गांधींनी. शरद गांधी, लोकमान्य टिळक किंवा इंदिरा गांधीचा उल्लेख नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, सहापैकी सहा प्रश्नाची उत्तरे बरोबर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकले त्यांचे अभिनंदन, कारण तुम्ही प्रामाणिकपणे कमेंट करत आहात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण लगेच पाहूया उतारा क्रमांक आठ, एकशे अठरावा. चला, नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. त्यानंतर आपण उतारा वाचून प्रश्न सोडूया. खूप छान उतारा आहे हा सुद्धा, अत्यंत महत्त्वाचा उतारा आहे. प्रश्न पहिला, पाण्याची गरज भागविण्यासाठी माणूस काय करतो? पर्याय ए, विहीर खोदतो, कूपनलिका घेतो, पाईपलाईन करतो, धरण बांधतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता सगळेच पर-, पर्याय जवळचे वाटतात, परंतु उतारा वाचल्यानंतर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के लक्षात येईल. प्रश्न दुसरा वाचूया आपण आता. माणूस आपले जीवन अधिक सुलभ करतो कारण पर्याय ए उत्पन्न वाढवून, बी लोहमार्ग बांधून, सी रस्ते बांधून आणि डी बुद्धीचा वापर करून. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर, मानव गरजेच्या वस्तू तयार करण्यासाठी पर्याय ए जीवन अधिक सुलभ करतो, बी कारखाने काढतो, सी परिसरातील वस्तूंचे बारकाईने निरीक्षण करतो आणि डी यापैकी नाही.
प्रश्न क्रमांक चार तुमच्या समोर, पुढीलपैकी कोणते चुकीचे विधान, पुढीलपैकी चुकीचे विधान विचारलेलं आहे. पर्याय ए, सर्व प्राण्यापेक्षा माणूस अधिक बुद्धिमान आहे. बी, बुद्धीचा वापर करून माणूस आपले जीवन अधिक सुलभ करतो. सी, कारखान्यात वापरलेले पाणी नदीत सोडल्यामुळे त्याचा परिणाम परिसरावर होत नाही. आणि डी, पाण्याची गरज भागावी म्हणून मानव धरण बांधतो. विद्यार्थी मित्रांनो, आता या उतार्यातील शेवटचा प्रश्न पाहूया. सलील या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए धरण, बी गरज, सी पाणी, डी तहान. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हे पाच प्रश्न, सहावा प्रश्न नाहीये, पाच प्रश्न आपण वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे आपण शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक वाचूया, त्यानंतर मग आपण प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. हा उतारा क्रमांक एकशे अठरावा आहे, थोडंसं मोठं करतो. ओके. सर्व प्राण्यांपेक्षा माणूस अधिक बुद्धिमान आहे. पहा, इतर प्राणी आणि माणूस यामध्ये खूप फरक आहे. बुद्धिमत्तेचा वापर करून तो आपले जीवन सु-, सुलभ करतो, आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करतो. ओके, प्रत्येक जण आपल्या आपापली बुद्धिमत्ता वापरतात आणि आपलं जीवन सुखकारक सु-, सुलभ होण्यासाठी प्रयत्न करत असतात. ओके, परिसरातील सर्वच वस्तू सजीव वापरत असतात, पण माणूस परिसरातील वस्तूंचा बारकाईने अभ्यास करू शकतो. पहा, वस्तू सर्वजण वापरतात, परंतु त्या वस्तूंचा अभ्यास बारकाईने कोण करू शकतो, तर माणूस. आपले जीवन अधिक सुखी आणि समृद्ध व्हावे म्हणून आपण निरनिराळ्या योजना हाती घेतो. पाण्याची गरज भागावी म्हणून आपण धरणे बांधतो. पहा, लक्षात ठेवा उतारात काय सांगितलं आहे ते. वाहतुकीसाठी रस्ते आणि लोहमार्ग निर्माण करतो. गरजेच्या वस्तू तयार करण्यासाठी कारखाने काढतो. प्रत्येकाला निवारा हवा म्हणून नवीन घरे बांधतो. यासाठी लागणाऱ्या वस्तू आपल्याला परिसरातून मिळवाव्या लागतात. जंगले, शेती, खाणी अशा ठिकाणाहून त्या मिळतात. त्या म्हणजे घरे बांधण्यासाठी ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या कारखान्यात वापर वापरून घाण झालेले पाणी नदीत सोडतात. या साऱ्याचे परिणाम परिसरावर होतात. परिसराची हानी होऊन त्याचे सजीव सृष्टीवर वाईट परिणाम होतात. असं खूप छान छोटासा उतारा. काही विद्यार्थी उतारा वाचते वेळी सुद्धा कमेंट करत होते. विद्यार्थी मित्रांनो, असं नका करू, स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. ओके, तुम्हाला लाईव्ह क्लास करणं शक्य नसेल तर तुम्ही कधीही त्याच लिंकवर क्लिक करून किंवा आपल्या यूट्यूबवर यूट्यूब चॅनलवर जाऊन त्या ठिकाणी हा व्हिडिओ आपण अपलोड केलेला असतो, तुम्ही कधीही तो क्लास करू शकता आणि प्रश्न उत्तर वहीत लिहून घेऊ शकता. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्नांची उत्तरे लिहायला सुरुवात केलेली आहे. पाण्याची गरज भागवण्यासाठी माणूस काय करतो? विहीर खोदतो, कूपनलिका घेतो, पाईपलाईन करतो, धरण बांधतो. योग्य उत्तर पंकजा, रोहित, समर्थ, समिधा, स्वरा, स्वराज्ञ, मानसी, हिरवे, खरात. ओके, Akanksha, Samruddhi, Yuvraj, Atharva, Shreya, Srujan, Nrupendra, Sakshi, Viraj Gore, Riddhi, Aaradhya, Shruti, Soham, Shivam, Anuj, Karan. Very good. सर्व विद्यार्थी खूप खूप अभिनंदन बेटा तुमच्या सर्वांचं. तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात, नियमित चाचणी सोडवत आहात. ओके, सर्व विषयांच्या चाचण्या, बुद्धिमत्ता, गणित, इंग्रजी, ओके, भाषा विषयाची व्याकरणावर आधारित चाचण्या, रोज जवळपास दोन हजार अडीच हजार विद्यार्थी चाचण्या सोडवत आहेत. सर्वांचं अभिनंदन. चला, पाण्याची गरज भागवण्यासाठी माणूस काय करतो? विहीर खोदता खोदतो असं उतारात सांगितलेलं आहे का? नाही. कूपनलिका घेतो नाही, पाईपलाईन करतो नाही, तर धरण बांधतो असं उतार्यात सांगितलेलं आहे. पहा, विहीर खोदणे, पाण्याची गरज भागवण्यासाठी विहीर पण खोदतो आपण, विहिरीतून पाणी मिळतं, परंतु तसा उतार्यात स्पष्ट उल्लेख नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. काही विद्यार्थी डोळे झाकून पर्याय क्रमांक ए लिहितात. ओके, चारही पर्याय वाचत नाहीत आणि म्हणून विद्यार्थ्यांना कमी मार्क का पडतात त्याचं कारण हे आहे. म्हणून चारही पर्याय प्रश्न समजून घ्या आणि मग चारही पर्याय वाचा आणि मग कट पद्धतीने जा. ओके, प्रश्न दुसरा, माणूस आपले जीवन अधिक सुलभ करतो. पर्याय ए, उत्पन्न वाढवून, लोहमार्ग बांधून, रस्ते बांधून, बुद्धीचा वापर करून. चला, पंकजा, स्वरा, मानसी, विराट, प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर निवडायचे. सोहम, अनुज, अरुणिमा, पूर्वा, आदित्य, ओके, समर्थ, जयराम, युवराज, आराध्य, व्हेरी गुड बेटा. चला, रोहित, साहेब, दुर्गा, सृजन, अभिलाषा, आरोही, प्रज्वल, श्रेयस, साक्षी, हर्षल. इतर कमेंट किंवा इतर इमोजी टाकू नका बेटा. हिमानी, पंकजा, खाडे, करण, ओके, शिवम, स्वराज्ञ, बरेच विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहेत. कुणाल आहे का? कुणाल, शुभम, योगेश, सिद्धांत, सार्थक, ओके, कृष्णा, सृष्टी. चला, योग्य उत्तर मी सांगणार आहे आणि मग पुढे जाऊया. माणूस आपले जीवन अधिक सुलभ करतो काय करून? पुढे डॅश डॅश दिलेलं आहे. उत्पन्न वाढवून का? नाही, लोहमार्ग बांधून नाही, रस्ते बांधून नाही, तर बुद्धीचा वापर करून असं उत्तरात सांगितलेलं आहे आणि मग पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, मानव गरजेच्या वस्तू तयार करण्यासाठी पुढे डॅश डॅश दिलेला आहे. पर्याय ए, जीवन अधिक सुलभ करतो, बी, कारखाने काढतो, सी, परिसरातील वस्तूंचे बारकाईने निरीक्षण करतो, यापैकी नाही. मानव गरजेच्या वस्तू तयार करण्यासाठी काळजीपूर्वक प्रश्न वाचा आणि पर्याय पण काळजीपूर्वक वाचा. धनश्री, नैतिक, मानसी, नृपेंद्र सर प्लीज मगानो काय नाही, संगेवार काय म्हणताय? चला समिधा, अभिलाषा, ओके, सोहम, पार्थ, आदित्य, पूर्वा, बावनकुळे, ओके, दुर्गा, प्रज्वल. बी आणि सी मध्ये बरेच विद्यार्थी कन्फ्यूज आहेत. मी योग्य उत्तर सांगणार आहेच. गजानन. पहा विद्यार्थी मित्रांनो, मानव गरजेच्या वस्तू तयार करण्यासाठी म्हटलेलं आहे. जीवन अधिक सुलभ करतो का वस्तू तयार करण्यासाठी? कारखाने काढतो का? होय. परिसरातील वस्तूंचे बारकाईने निरीक्षण करून उपयोग नाही. ओके, त्यासाठी कारखाना बांधला पाहिजे. यापैकी उत्तर होत नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पहा, सगळे उत्तर जवळचे वाटतात, परंतु आपल्या मार्काशी जवळ उत्तर कोणतं आहे ते पाहायचंय. पुढीलपैकी चुकीचे विधान. पहा, चुकीचे विधान विचारलेले आहे. पर्याय ए, सर्व प्राण्यापेक्षा मानू-, माणूस अधिक बुद्धिमान आहे. बी, बुद्धीचा वापर करून माणूस आपले जीवन अधिक सुलभ बनवतो, थोडं छोटं करतो. सी, कारखान्यात वापरलेले पाणी नदीत सोडल्यामुळे त्याचा परिणाम परिसरावर होत नाही. आणि डी, पाण्याची गरज भागावी म्हणून मानव धरण बांधतो. योग्य उत्तर. चला किशोरी, प्रश्न क्रमांक लिहा. सोहम, सोहम येरकर खूप छान कमेंट करताय पहा. पंकजा घुले, आदित्य, प्रश्न क्रमांक लिहा. आर्यन, रिद्धी, श्रेया, पार्थ, पूर्वा, आराध्य, मानसी, श्रेया, शिवम, अभिलाषा, शर्मा, श्रेष्ठा, अरुणिमा, हिमानी, हिमानी, राज, आनंद, तृप्ती, अक्षदा, संगेवार, व्हेरी गुड, माने, नृपेंद्र, सिद्धी, आदित्य, पंकजा, तनिष्का, वेदांत, करण, व्हेरी गुड. सर्वांचं अभिनंदन. चुकीचे विधान ओळखायचे आपल्याला. चुकीचे विधान ओळखा. जेव्हा असा प्रश्न येतो तेव्हा योग्य विधान कोणकोणते आहेत, बरोबर कोणते आहेत ते अगोदर शोधा आणि मग नंतर आपोआप चुकीचे विधान सापडेल. सर्व प्राण्यापेक्षा माणूस अधिक बुद्धिमान आहे हे विधान बरोबर आहे. बुद्धीचा वापर करून माणूस आपले जीवन अधिक सुलभ बनवतो हे पण विधान बरोबर आहे. कारखान्यात वापरलेले पाणी नदीत सोडल्यामुळे त्याचा परिणाम परिसरावर होत नाही असं म्हटलेलं आहे, म्हणजे हे विधान चुकीचं आहे. पाण्याची गरज भागावी म्हणून मानव धरण बांधतो हे विधान पण बरोबर आहे. परंतु आपल्याला चुकीचे विधान शोधायचं आहे, तर चुकीचे विधान कोणतं आहे? पर्याय क्रमांक सी. आणि म्हणून आपलं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी. चला, खूप खूप अभिनंदन सर्वांचं. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सलील या शब्दासाठी उतारात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए धरण, बी गरज, सी पाणी, डी तहान. सोपा प्रश्न. शब्दसंपत्ती ज्यांची चांगली त्यांचा हा प्रश्न चुकणार नाही, कारण परीक्षेमध्ये एक दोन तरी प्रश्न शब्दसंपत्तीवर येत असतात. ओके, धनश्री, प्रश्न क्रमांक लिहा. समृद्धी, व्हेरी गुड. चला अभिलाषा आणि आरोही, राधिका, प्रश्न क्रमांक सात नाहीच आहे, पाचवा प्रश्न चालू आहे. श्रेया, अनुज, आदित्य, श्रेष्ठा, मानसी, तृप्ती, ओके, पंकजा, समर्थ, Prajwal, Purva, Akshada, Sarthak, Himani, Sakshi, Atharva, Samidha, Viraj, Vedant, Tanishka, Shivam, Riddhi, Nripendra, Sangewar, Suvarna, Jairam, Aryan. Very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए सी बी म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सलील म्हणजे पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दोन उतारे घेतलेले आहेत. ओके, कोणीतरी विचारलं होतं पाण्याला समानार्थी शब्द आणखीन काय, तर भरपूर शब्द समानार्थी आहेत. उदक, जीवन, सलील, अंबू, पय, नीर, तोय हे सुद्धा पाण्याला समानार्थी शब्द आहेत आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने एकशे सतरा आणि एकशे अठरा असे दोन उतारे आज आपण घेतलेले आहेत. आतापर्यंतचे सर्व उतारे तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूबला यूट्यूब चॅनलवर एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, त्या ठिकाणी सर्व उतारे आपण पाहू शकता. तसेच ज्या काही ट्रिक्सचे व्हिडिओज आहेत ते ट्रिक्सचे व्हिडिओज मी तुम्हाला पाठवत आहे किंवा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर त्याचे नोटिफिकेशन, त्याची सूचना तुम्हाला मोबाईलवर मिळते, त्यावर क्लिक करून ते ट्रिक्सचे व्हिडिओ पण पहा. त्यानंतर रोज एखाद्या वेळेस तुम्हाला जर लिंक मिळाली नसेल क्लासची तर आपल्या यूट्यूबवर जाऊन त्या ठिकाणी तुम्ही सर्च करून सुद्धा क्लास करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना पण शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Good bye, have a nice day.